चांदवडतील हनुमान मंदिर शेजारी आठवडे बाजार तळ येथे ईगल फिटनेस क्लबचा भव्य शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी काँग्रेस तालुका अध्यक्ष राहुल कोतवाल यांच्या हस्ते फीत कापून फिटनेस क्लबचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर ईगल फिटनेस क्लबतर्फे आलेल्या सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सर्व प्रमुख पाहुण्यांनी फिटनेस जिमची पाहणी केली, तसेच जिममध्ये असणाऱ्या साहित्यांसोबत सराव करून पाहिला. या कार्यक्रमाप्रसंगी संतोष यांनी जिमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
म्हणजे जवळजवळ या वयामध्ये फिजिकल फिटनेस नसल्या कारणानं संपूर्ण शरीर क्षमता क्षीण होते. लोक श्रीमंती, पैशाने श्रीमंत होत आहे, परंतु शरीराने मात्र श्रीमंत नाही आहे. म्हणजे सगळ्यात मोठी श्रीमंती असेल तर शरीर आहे. ज्याच्याकडे शरीर संपत्ती आहे त्याच्याकडं दुनियात कसलीही कमी नाही. कितीही पैसे असले आणि शरीर साथ देणार नसेल तर त्या पैशाचं काही मोल नसतं. म्हणून हे सगळ्यात शरीर हे सर्वात महत्त्वाचं निसर्गानं निर्माण करून दिलेलं खऱ्या अर्थानं आपल्याला देणगी आहे. ती टिकवण्यासाठी फिटनेसची खूप गरज आहे. धकाधकीच्या युगामध्ये प्रत्येकाला व्यायाम करण्यापासून कळतं, पण वळत नाही.
प्रत्येकाला कळतं की आपण व्यायाम केला पाहिजे, आपण फिरलं पाहिजे, फिटनेस केला पाहिजे. पूर्वीचे आपण लोक मरायचे, पण आज माणसं आहे. आपलं आयुर्मान साधारणतः 60, 65, 70पर्यंत घडलं आहे, केवळ शरीराला पीळ नसल्या कारणानं.
चांदवड या क्लबने या गावामध्ये जो अतिशय चांगला उपक्रम प्रस्तुत केलेला आहे, त्याचा या गावाला खूप फायदा होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा क्लब गावाचं स्वास्थ्य, पर्टिक्युलर तरुणांची प्रकृती चांगली करण्यासाठी हा क्लब आपलं अधिक योगदान देऊ अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. या गावातले जे काही आजारी वगैरे लोक असतील, डायबिटीज पेशंट असतील, हार्ट अटॅकवाले असतील, या सगळ्या लोकांसाठी ही जिम अतिशय चांगल्या प्रकारे उपयोगी ठरेल असा मला विश्वास वाटतो. या क्लबला मी पुढच्या आणखी अशा प्रकारचे उपक्रम या गावात सुरू करावेत आणि तुमची युवा शक्ती चांगल्या कामासाठी वापरा हा आशीर्वाद तुम्हाला देतो. तुम्हाला या कामासाठी आणि आणखी काही उपक्रम असेल त्यासाठी जर माझ्या सल्ल्याची गरज असेल तर मी 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मी तुम्हाला सगळ्या प्रकारचं सहकार्य करायला मी तयार राहील अशी. आणि पुन्हा या क्लबला मी पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
या जिमचे वैशिष्ट्य म्हणजे अनुभवी fitness trainer, diet planner, multi gym, total gym, free weight station, treadmills, cardio, Smith machine, multi combination, rower इत्यादी उत्कृष्ट मशिनीद्वारे फिटनेस क्लब असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कार्यक्रमाप्रसंगी राहुल कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभार्डे, नितीन आहेर, संजय आहेर जाधव, मोहन शर्मा, चांदवड पोलीस निरीक्षक संजय पाटील, अल्ताफ शेख, गुड्डू खैरनार, अल्ताफ तांबोळी, कलमभाई शेख, विशाल ललवानी, उमेश काळे, गणेश शेलार, राजाभाऊ अहिरे, सचिन शिंदे, संदीप उगले आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अनिल कोतवाल, संतोष बडोदे, शंकर शिंदे यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन RS Patil यांनी केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.